पोलीस प्रशासनाने भरती जी आहे ती अत्यंत अद्ययावत अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पारदर्शक पद्धतीनं कशी होईल यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर इथं डिजिटल पद्धतीनं सगळे जे मीटर आहेत, उंची मोजण्यासाठी, छातीचं माप मोजण्यासाठी, त्याचप्रमाणे running जे आहे ते running मोजण्यासाठी ही पूर्ण प्रक्रिया आता या डिजिटल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून होती. ही प्रक्रिया नेमकी कशी आहे आपण सविस्तर समजून घेऊ. सर, आता ही छाती मोजणी सुरू आहे, कसं आहे नेमकं?
ही छाती मोजण्याची प्रोसेस आहे जे टोटली डिजिटल झालेली आहे. सध्याच्या ह्यात आता पोलीस भरतीसाठी शारीरिक पात्रता चाचणीसाठी ही छाती आणि उंची हे अत्यावश्यक असून छाती ही न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर, म्हणजे 79 सेंटीमीटरपेक्षा 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. त्यानंतर जे मोजमाप येईल ते तुम्हाला इथे डिस्प्ले करेल. ही मशीन डिस्प्ले करते. डिस्प्ले केल्यानंतर त्याचं लॅच केलं जातं. लॅच केल्यानंतर ते जो सगळा डाटा आहे तो स्टोअर केला जातो. स्टोअर केल्यानंतर उमेदवाराचा फोटो घेतला जातो. त्याच्यानंतर उमेदवाराची हाईट मोजली जाते. हाईट ही 165 सेंटीमीटर ह्याची पात्रता आहे. 165 सेंटीमीटर च्या वरती असणारेच उमेदवार ह्याला क्वालिफाय ठरतात. यासाठी हे हायटेक मशीन उभा केलं आहे. या हायटेक मशीनवरती ज्यावेळेला ह्याच्या डोक्याच्यावरती 3 सेन्सर आहेत आणि टाचेवरती खाली 2 सेन्सर आहेत. ज्यावेळेला टाच आणि डोकं दोन्ही सेन्सरला ज्यावेळेला चिटकलं जातात त्यावेळेला त्याची मेन म्हणजे मुख्य हाईट त्याची मोजली जाते आणि ज्यावेळेला ज्याची जी अंतिम हाईट आहे ती अंतिम हाईट त्याच्या डिस्प्ले केली जाते. या अंतिम हाईट केल्या डिस्प्लेची परत ही करून स्टोअर करून डाटा स्टोअर करून त्याची केली जाते. 165 सेंटीमीटरला तो क्वालिफाय केला जातो.
मागच्या बाजूला छाती आणि उंचीचं माप मोजून झाल्यानंतर उमेदवार जे क्वालिफाय झालेले असतात ते क्वालिफाय उमेदवार समोर येतात आणि त्या ठिकाणी यांना या चिप वाटप केल्या जातात. याच चिपच्या माध्यमातून त्यांचं पुढची जी प्रक्रिया असे running ची जी प्रक्रिया आहे ती running ची चाचणी पार पडते आणि या चिपच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शकपणे कोणता उमेदवार त्याला किती नंबर मिळतो आणि त्याचा वेळ आहे तो वेळ कॅल्क्युलेट होत असतो. ती प्रोसेससुद्धा आपण पुढे समजून घेऊ. उमेदवार जे आहेत ते पायात चिप बांधून या ठिकाणी येतात आणि इथे त्यांना चेस्ट नंबर दिला जातो. त्याचप्रमाणे त्या चेस्ट नंबरवरती त्यांचा बारकोडसुद्धा आहे. इथे सुद्धा आपल्याला डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे तो करण्यात आलेला दिसतोय आणि ते पायात बांधलेला चिप गळून पडू नये पळताना यासाठी इथं जे लॉक त्या चिप्सला केले जातात आणि हे लॉक केल्यानंतर हे उमेदवार जे आहेत त्या चिप पुढे जाऊन कन्फर्म करतात.
पायात चिप बांधल्यानंतर त्याचप्रमाणे छातीला चेस्ट नंबर लावल्यानंतर तो या ठिकाणी शेवटला पुन्हा एकदा क्रॉस चेक केला जातो आणि उमेदवाराला त्या ठिकाणी पायाला त्याचं क्रॉस चेक केल्यानंतर त्याचा जो चेस्ट नंबर आहे तो चेस्ट नंबरसुद्धा आपल्याला या मॉनिटरमध्ये आलेला दिसतोय. या मॉनिटरचा नंबर आणि या उमेदवाराच्या चेस्टचा जो नंबर आहे तो नंबर मॅच झाल्यानंतरच त्याला पुढे रनिंगसाठी पाठवलं जातं.
पाठीमागच्या साईडनी अंतिम व्हेरिफिकेशन झाल्यानंतर इथं 50 लोकांची लिस्ट तयार होते. सर्व्हरमधून इथं 50 लोकांची लिस्ट पाठवली जाते. ती 50 लोकांची लिस्ट काढून पुढं डिटेलसाठी डिटेल अंमलदाराच्या ताब्यात दिली जाते. त्यानंतर डिटेल तयार केली जाते.
यांची छाती उंची झालेली आहे, यांना टॅग बांधून झालेले आहे, त्यांच्या टॅगचं म्हणजे स्कॅनिंग झालेलं आहे आणि स्कॅनिंगनंतर ह्या 50 मुलांचा जो ग्रुप बनवला जातो तो एक आमचे हवालदार हँडल करतात. त्यानंतर ह्या मुलांना नंबर वाईज त्यांना आम्ही घेऊन जातो आणि 100 नंबर मीटरचा ट्रॅक आहे, 100 मीटर running केलं जातं. 100 मीटर रनिंगमध्ये त्या ट्रॅकवर 4 मुलांना उभं केलं जाऊन 4-4 मुलांना असं पळवलं जातं. त्यानंतर लगेचच ते दुसरा ट्रॅक क्रॉस करून त्यांना थोडा विश्रांती दिली जाते आणि विश्रांतीनंतर त्यांना 1600 मीटर रनिंगसाठी पाठवलं जातं. आणि 1600 मीटर running झाल्यानंतर हे जो हा राऊंड आहे तो 400 मीटरचा, ते 4 राऊंड मारतात आणि 4 राऊंड मारल्यानंतर थोडा त्यांना आराम दिला जातो. आणि त्यानंतर आमच्याकडे 15 टेबल्स आहेत, ह्याचे 10 टेबल्स आहेत golafekचे. तर त्या ठिकाणी आमचे 2 अधिकारी आहेत आणि अंमलदार आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण मेजरमेंट कॉम्प्युटर सगळं लावलेलं आहे आणि स्टिक आहे, ज्या ठिकाणी गोळा पडला जातो त्या ठिकाणी अंमलदार स्टिक रोवतो आणि त्या स्टिकनुसार त्याचं मेजरमेंट होऊन कॉम्प्युटरवर त्याचं मोजमाप लिहिलं जातं. आफ्टर that he process झाल्यानंतर हा कॅन्डिडेट जेव्हा बाहेर येतो तो ग्रुपनीच 50च्या ग्रुपनी बाहेर येतो. त्यानंतर ते त्याचं चेस्ट नंबर जमा करतो आणि नंबरवर सही करतो. पण त्याला डाऊट आला की माझा गोळा अमक्या ठिकाणी पडला होता, तिथं त्या ठिकाणी त्याला वाटतं की माझा जास्त पडलेला आहे, तर तो माझ्याकडे येतो. म्हणजे ॲज अ बिईंग CP सहाय्यक पोलीस आयुक्त, मी अपील अधिकारी आहे आणि तो मला सांगतो की मला मॅडम डाऊट आहे. तर त्यावेळेला आम्ही पूर्ण जाऊन त्याचं जे प्ले करतो, मग प्ले बॅक करून त्याचं पाहिलं जातं, त्याची कुठे चूक आहे त्याला दाखवली जाते, मायक्रोसेकंद त्याचे मोजले जातात आणि त्याप्रमाणे त्याला सॅटिस्फाय केलं जातं. इफ त्याला जर सॅटिस्फाय तो झाला नाही तर तो सेकंड अपील जे आहे ते पोलीस उपायुक्त सर जे ग्राउंड इन्चार्ज आहेत त्यांच्याकडे जातो.
उमेदवार गोळा फेकतोय. या गोळा फेकीसाठी सुद्धा आता डिजिटल टेक्नॉलॉजीचा आहे तो वापर करण्यात आलेला आहे. ही स्टिक आहे ज्या ठिकाणी या उमेदवाराचा गोळा पडलेला आहे, इथे ही स्टिक इथं पॉईंट केली जाते आणि अगदी या स्टिकच्या समोर त्या ठिकाणी जो कॅमेरा आहे या कॅमेराच्या माध्यमातून हे डिस्टन्स रेकॉर्ड केलं जातं आणि हे डिस्टन्स त्या उमेदवाराच्या पायाला लावलेल्या चिपच्या नंबरवरती रेकॉर्ड होतं. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रान्सपरन्सी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
माझ्या हातामध्ये आत्ता रिसेंटली ज्याने ॲक्टिव्हिटी पूर्ण केले त्या डिटेलचा रिपोर्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचा प्रिंटेडच रिपोर्ट मिळतो.
ह्याच्यात काय लिहिलं आहे पर्टिक्युलर नाव आहे स्टार्ट.
आता ह्यामध्ये आपण कॉलम जर बघितले तर ह्या व्यक्तीचा रोल नंबर आहे, चेस्ट नंबर जो त्याला इथे अलॉट होतो तो दिलेला आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे. आता उदाहरणार्थ हा 1600 साठीचा पहिलं पेज तुम्ही बघितलं तर यामध्ये स्टार्टिंग टाईम दिलेला आहे, फिनिश टाईम दिलेला आहे, नेट टाईम दिला आहे जो दोन्ही स्टार्ट आणि एंडच्या टाईममधला गॅप आहे. त्याने किती लॅप्स मारले ह्याचं सुद्धा रेकॉर्ड आपल्याकडे मेंटेन होतं. मग त्यांनी पूर्ण लॅप्स मारलेत का आणि मग त्याला किती एकूण नेट टाईम त्याला लागलाय, त्या कुठल्या टाईम स्लॉटमध्ये तो बसतो त्याप्रमाणे त्याला मार्क पण अलॉट आहेत. आता उदाहरणार्थ इथे तुम्हाला दिसेल की 4च मिनिट आहे. इथे उदाहरणार्थ दिसेल की 4च मिनिट वेळ आहे, परंतु 2च लॅप्स आहेत, त्यामुळे मिनिट 4 असताना सुद्धा त्याला 0 मार्क्स आहेत, कारण त्यांनी 2च लॅप्स मारले. आता काही कारणास्तव हा कॅन्डिडेट 4 राऊंड त्याचे पूर्ण करू शकला नसेल. त्यामुळे आपल्याला एकतर जेवढे बंदोबस्त लावावा लागायचा त्यापेक्षा खूप कमी बंदोबस्तामध्ये आणि खूप पारदर्शक पद्धतीनं आणि खूप वेगानं आपल्याला टेक्नॉलॉजी ची मदत भरती करण्यामध्ये झालेली आहे.
अशा पद्धतीनं डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ही संपूर्ण भरती प्रक्रिया पार पाडली जाते. आतापर्यंत जे गैरप्रकार होत होते ते गैरप्रकार आता या माध्यमातून होणार नाहीयेत. त्याचप्रमाणे उमेदवारांना देखील कुठल्याही अडचणी येणार नाहीयेत. कॅमेरामॅन अरविंद वारगेसह सुधीर काकडे, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.